हे बघ, हा पुरा पैसा माझा आहे.
असं का?
हा?
अर्धा माझा आहे.
तुझा अर्धा कसा? म्हणजे नाचलीस तर अर्धा पैसा होईल का?
हो.
कसा कसा? अरे हंगामातल्या पोरी हजार हजार रुपये देऊन नाचायला येते. तुझे तीन हजार आहेत, मी तीन हजार देतो.
नाही, मला अर्धे पाहिजे. तीन लाख आहे ना, दीड लाख मला दे.
तुझ्या बापाचा मालो तीन लाख दे.
मग तुझ्याही बापाचा माल नाही तो.
हा कोणा सोंग कोणा केला होता? तुला बुक कोणा केला? दुसऱ्या बाया तयार नव्हत्या का?
पण नाचली कोण? पाय तोडू तोडू नाचली. इथं खिळे आहे तरी नाचली मी.
हा नाचलीच नाही तर इन्स्पेक्टरच्या जवळजवळ जात होतीस.
न-
चला ओरिजिनल माणूस कोणी करायला तो बेकार झाला.
नाही नाही नाही, मी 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 त्याच्याकडे
तू एक काम कर, याच्यातले तू बरोबर आपले तीन हजार नाही.
नाही पाहिजे मला तीन हजार.
हा आणि सोनाय पाहिजे कधी?
हो हो.
हा तू एक काम कर ना, माझे मी पैसे तीन हजार काढतो आणि बाकीचे एवढे पैसे तू घेऊन जा.
पण एवढ्या पैशाचं मी तरी काय करू?
काही नाही, एक बंगला बांधतो लहानसा. हा या स्कूटी घेजो आणि नाही का तू हंगामात नाचायला जातेस ना तर मस्त हंगाम्यामध्ये एक बकरा घेऊन टाक आणि रोज खात राहतो एक ज्ञान झाल्यावर.
पण मला झोप नाही येत ना एवढे पैसे राहिले तर.
तर मला तरी झोप लागेल का?
मग का करायचं आता?
हा का करता म्हणजे एक काम करून का आपण
कोणतं?
हे तीन हजार मी ठेवतो, तीन हजार तू ठेव आणि बाकीचा पैसा ना जे अनाथ आश्रमात लोक आहेत किंवा ज्याचे पोरं बायबापाला पोसत नाही अशाला पूर्ण पैसा वाटून देऊ.
हा हा
म्हणजे का होईल, त्याचा आशीर्वाद आपल्याला भेटल. का म्हणतेस तू? हो म्हणतेस का नाही म्हणतेस? पाय बाबा पटत असेल तर. आणि पन्नास हजार रुपये आपल्या शकुंतला आहे ना, तिचा भाऊ देवदास, त्याला पन्नास हजार रुपये देऊ. अबे आशीर्वाद भेटला तर त्याच्यापेक्षा पुण्य कोठच भेटत नाही, लक्षात ठेव. म्हणून हा पैसा का करू आपण? तीन हजार तुझे, तीन हजार माझे. पटला का गोष्टी? आ लक्षात आला का? तू माझ्याकडेच काऊन पाहत आहेस राव राव? हा तू पाहत कुठे होतीस?
हा
का बोललो मी? का बोललो?
सगळंच माहिती आहे मला, तुम्ही काय बोलले ते.
का पाहिलीस?
काय पाहिली नाही.
हा हा लग्न व्हायच्या पहिले झाला का?
जे माझ्या पोटी ते तुमच्या ओठी. आ?
का का पोटी पोटी बनलीस ना?
अहो, जे माझ्या पोटातले शब्द होते तुमच्या ओठावर आले.
हा असं म्हणत होता, म्हणजे तुमच्या माझ्या ओटी ते तुझ्या पोटी आलं नाही का?
आ?
काही नाही, म्हणजे कसं एकमेका सहाय्य करून अयोध्या सपंत होते. हा म्हणजे एकामेकाची जुळवाजुळी झाली कोणत्या गोष्टीची, तिसऱ्याची निर्मिती आपोआप होते, काही सांगावंच लागत नाही. ठीक आहे, आपण आता चालले जाऊ का? म्हणजे हा
नाही हो, तुम्ही एवढे सज्जन माणूस, इतक्या लोकांचा विचार करणारे, मला माहित नव्हतं व की तुम्ही एवढे चांगले आहात म्हणून.
हा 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 का कधी माहीत झालं आता?
आत्ताच माहित झालं.
म्हणजे एवढा चांगला आहे मी?
हम्म.
नाही तशा बहुत बाया भेटल्या म्हणा, पण चांगल्या म्हणणाऱ्या मला भेटल्या नाही.
हा, एवढ्या बाया भेटल्या तुम्हाला?
क हो मला कधी सोडून गेलं तर माझा पत्ताच लागला नाही. म्हणजे बहुत म्हणजे माझ्यावर प्रेम करणाऱ्या पाहिलं मी, पण का मनाचा काय?
मी सांगू?
हा
तुमचं लग्न झालंय?
काऊन होईल ना तर नाही होईल. तुझा झाला?
हम्म, आता कुठं झालं?
माझाही नाही झाला. आणि तुझा तर का म्हणतेस तू आता?
मला तुम्ही आवडायला लागले वा.
फक्त आवडल्यावर संपून जाईल का?
आ?
म्हणजे बाकीच्या गोष्टी समजून जाईल का म्हणतो?
मग माझ्यासाठी थ्री मॅजिक वर्ड म्हणा ना.
का म्हणा?
इंग्लिशमध्ये म्हणलेलं समजत नाही, मराठीत बोलून सांगू?
नाही, मग मराठीत सांग. तू का आरचीची शिकलीस का?
आ?
नाही बोल बोल. आरचीच बनलीस का म्हणलो तू?
तर तू परशा बनायला काय होत तर?
नाही परत मी फरशा फरशा मी आपल्या घरच्या फरशा बनीन.
आ?
घरच्या फरशा धुवायला पसते, पण त्या सिनेमातल्या फरशा नाही चालतात आपल्या.
वर्षा धुतेस, सगळं कामं करतेस म्हणून तर आवडतेस.
हा तर का म्हणाचा काय?
माझ्याशी लग्न करशील?
हा का म्हणली चेकवर बोलून पाय.
माझ्याशी लग्न करशील? आई
नाही तू खरंच बोललीस का ते पाहत होतो.
पण मला चिमटा घेऊन?
हा म्हणजे कसं होते माहित होते का खरंच बाई लोकांचा पुतळा उभा केला होता. मी तयार आहे पण तूही तयार आहेस ना बरोबर? नाही तर पहिले हो म्हणशील ना, कधी पळून जाशील तर पता लागल नाही.
हम्म, नाही पडणार मी.
मग का म्हणू मी I love you? हा तुमच्या बापाचा का जाऊन राहिला, मी घेऊन राहिलो ना. हा I love you. मी का म्हणतो त्याच्या पहिले पप्पीच घेऊन टाकून काय हा बरं लग्नानंतर पाहता किती घ्यायचे तर मी नाही घेईन तर कोणाला बोलीन.
हम्म. नाही, लग्नानंतर, आता काही नाही. आ?
असे होईल का? का म्हणजे जमते मग? हे झालो तुझ्यावर फिदा ग पोर, झालो तुझ्यावर फिदा, झालो तुझ्यावर फिदा ग पोर, झालो तुझ्यावर फिदा. तुझं नि माझं झिंगाट जमलं जाहीर कर एकदा, तुझं नि माझं झिंगाट जमलं जाहीर कर एकदा.
झाले तुझ्यावर फिदा रे पोरा, झाले तुझ्यावर फिदा, झाले तुझ्यावर फिदा रे पोरा, झाले तुझ्यावर
हे तुझं नि माझं झिंगाट जमलं जाहीर कर एकदा, तुझं नि माझं झिंगाट जमलं जाहीर कर.
झालो तुझ्यावर फिदा, झालं तुझ्यावर फिदा रे पोरा, झालं तुझ्यावर फिदा.
हे सदा सर्वदा योग घडावा तुझाच सकये मला, तुझे कारणी देह पळावा सोडून सारा तुला. कस हाल तानसले ग भीमाची तू गदा, अग भीमाची तू गदा.
झाले तुझ्यावर फिदा रे पोरा, झाले तुझ्यावर फिदा, अरे झाले तुझ्यावर फिदा रे पोरा, झाले तुझ्यावर फिदा.
ए तुझं माझं झिंगाट जमलं जाहीर कर एकदा.
तुझं माझं झिंगाट जमले जाहीर करे एकदा. झाले तुझ्यावर फिदा रे पोरा, झाले.
जमला. आता एक काम करू ना, आता हा माल पूर्ण अनाथ आश्रमात घेऊन जाऊ, त्याचा आशीर्वाद भेटतो ना.
जमलं जमवूनच टाकला. हा हा हो हो हो.
मग इथून तू कुठे जाणार आहेस?
अरे हो, ते विशाल आगलावे आहे ना, त्याचा बर्थडे आहे तिथं, तिच्या बिअर बार मध्ये.
हा हा हा
मला तिथं जायचंय बाबा नाचायला.
जाऊ नको, तो बारवाला विशाल चांगला माणूस नाही आहे.
का हो?
एक कपडे नाही ठेवून तुझ्या अंगावर
का? त्याची काळजी करू नका, मी पूर्ण बुरखा लावून जाईन.
तर आपण हा पाय कोणा सोबत घेऊन जा.
हो, तुम्ही शानच कोणाला नेऊ?
चल मग जाऊन झालं तुझ्यावर फिदा गपो.
ला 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 ला.